मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात दाखवलेलं आहे. कोकणातही पण तुरळक पाऊस आहे, हे मोठे पाऊस नाही आहेत. तीन तारखेला या सर्व पावसाचा प्रभाव आणि एकूणच अरबी समुद्रातील सिस्टमचा गुजरातवर आलेला प्रभाव देखील संपुष्टात येणार आहे. चार तारखेला अरबी समुद्रातील सिस्टमचा स प्रभाव पूर्ण संपेल, परंतु त्यामुळे ढगाळ वातावरण हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशवर राहण्याची शक्यता आहे. खरं म्हणजे हा पाऊस ईशान्य मान्सूनचा आहे आणि ईशान्य मान्सून हा दक्षिण भारतात बरसतो, परंतु आपण असं बघतो की अनावश्यक अशा प्रकारचा पाऊस आपल्याला आता हे मध्य प्रदेश महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबरमध्ये बघायला मिळतोय, कारण हा पाऊस तसा दक्षिणी राज्यांमध्ये पडणं अपेक्षित आहे आणि आपण बघतो केरळ आणि तामिळनाडूमध्ये त्या प्रमाणात पाऊस पडताना दिसत नाही. पाच तारखेला थोडं किरकोळ वातावरण महाराष्ट्रात आहे, परंतु नसल्यास जमा आहे. सहा तारखेला सर्व सिस्टम संपलेल्या आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातलं वातावरण किरकोळ स्वरूपात दक्षिणेला आहे. त्यामुळे तसं सहा तारखेनंतर महाराष्ट्रात फारसं वातावरण असेल असं वाटत नाही. सात तारखेला थोडं कोल्हापूर, सांगली आणि सातारा याच्या दक्षिणी किंवा सिंधुदुर्गमध्ये थोडं हलकं वातावरण आहे. आठ तारखेला महाराष्ट्रात कुठेही पाऊस असणार नाही. नऊ तारखेपासून पुढे जवळपास चौदा पंधरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात कडाक्याची थंडी असणार आहे. कुठेही पावसाचा अंदाज किंवा ढगाळ परिस्थितीचा देखील अंदाज असणार नाही. सध्या आपण बघतो या ठिकाणी एक चक्राकार स्थिती आहे जी मोन्था चक्रीवादळाचा अंश म्हणून पुढे गेलेली आहे. या ठिकाणी अरबी समुद्रातील जे डिप्रेशन आहे ते आता बऱ्याच अंशाने गुजरात आणि कोकण किनारपट्टीकडे सरकलेलं आहे. त्यामुळे मुंबईसह कोकण किनारपट्टीला आपल्याला पाऊस होताना दिसतोय. आणखी एक चक्राकार स्थिती अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आहे, त्यामुळे याही ठिकाणी आपल्याला मेघगर्जना होताना दिसते. त्यामुळे एकूणच काही सिस्टम अजूनही अस्तित्वात आहेत, मात्र यांचा प्रभाव पुढील दोन दिवसात संपणार आहे. महाराष्ट्रात या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने केवळ सहा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज दिलेला आहे. आपण त्याला पुढेही चेक करणार आहोत आणि याचा प्रभाव हा लातूर, सोलापूर, थोडं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असणार आहे. विशेष पावसाची नोंद तशी महाराष्ट्रात होणार नाही. किरकोळ ढगाळ परिस्थिती, तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे.
आता आपण सहा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात थोडं कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग भागामध्ये ढगाळ वातावरण आहे, फारसं पावसाळी वातावरण देखील नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता फार चिंता करायची गरज नाही. आपलं नियोजनबद्ध शेतीची कामं सुरू करा. या अंदाजात फार बदल होईल असं मला वाटत नाही. उद्या अरबी समुद्रातील डिप्रेशनमुळे थोडं कोकण किनारपट्टीला आणि खास करून दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज दुपारपर्यंत आहे. त्यानंतर थोडं उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक पाऊस होऊ शकतो किंवा मराठवाड्यात एखाद दुसऱ्या जि जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस होऊ शकतो. अगदी रात्री उशिरापर्यंत आपण जळगावमध्ये बघतो किंवा बीड, अहिल्यानगर पूर्व किंवा मराठवाड्यातील आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला थोडं दोन तारखेला सकाळीच वातावरण दिसतंय. मात्र आपण जर तसा पुढे पुढे अंदाज घेतला तर या अंदाजामध्ये दोन तारखेला फार प्रभाव नाही आहे, परंतु स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती असल्यामुळे महाराष्ट्रात काही भागात पाऊस होऊ शकतो असा अंदाज कायम आहे. दोन तारखेला रात्री थोडं लातूर, नांदेड, धाराशिवच्या दरम्यान पावसाचा अंदाज आहे. नांदेड, पुसद, आदिलाबाद आणि चंद्रपूर, अमरावतीच्या भागात थोडा पावसाळी वर्ध्यापर्यंत पावसाचा अंदाज आहे तीन तारखेला, परंतु फार प्रभाव नाही आहे. चार तारखेला आपण थोडं चंद्रपूर, नांदेड, लातूर पूर्व भागात पावसाचा अंदाज बघतो आहोत. पाच तारखेलाच पाऊस हा थोडा दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या अतिशय दक्षिणला सरकलेला आहे. त्यामुळे तसं चार पाच तारखेनंतरच पावसाचं वातावरण कमी झालेलं आहे. सहा तारखेला देखील किरकोळ ढगाळ परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात आहे. आठ तारखेला देखील सातारा, सांगली, कोल्हापूर, दक्षिण सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आपल्याला थोडं पावसाचं वातावरण दिसतंय. महाराष्ट्रात मुख्यत्वे करून आठ तारखेपासून जवळपास चौदा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचा पावसाळी वातावरण असणार नाही. सात तारखेला पहाटेच महाराष्ट्रात सोळा अंश सेल्सिअस किमान तापमानापर्यंत उष्णतामान उतरण्याची शक्यता आहे. आठ तारखेला हे तापमान जवळपास पंधरा अंश सेल्सिअस गोंदियामध्ये उतरताना दिसते. नऊ तारखेला हेच वातावरण बहुतांश महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पंधरा अंश सेल्सिअस तर लातूर आणि गोंदियामध्ये चौदा अंश सेल्सिअसपर्यंत उतरत आहे. त्यामुळे चौदा अंश सेल्सिअस तापमान म्हणजे तशी कडाक्याची थंडी महाराष्ट्रात जाणवणार आहे.
दहा तारखेला देखील गोंदियामध्ये तेरा अंश सेल्सिअस तापमान, तर बीडमध्ये, लातूरमध्ये चौदा अंश सेल्सिअस तापमान आपल्याला होतं आहे. नाशिकमध्ये चौदा अंश सेल्सिअस आहे, मालेगावला तेरा अंश सेल्सिअस तापमान दिसतंय. याचा अर्थ बहुतांश ठिकाणी चौदा अंश सेल्सिअस तापमान आपल्याला म्हणजे कडाक्याची थंडी आपल्याला दहा तारखेला जाणवणार आहे.